तुमचे पोलीस भरतीच्या आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मित्रांनो बघा, थंबनेलमध्ये तुम्ही बघ बघतात की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये एकावन्न, बघा मित्रांनो, संपूर्ण आजची पंचवीस मार्चची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. एकावन्न जिल्ह्यांची माहिती तुम्हाला मी देणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहे आतापर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच प्राप्त होत असतं पोलीस भरती संदर्भात. बघूया आपण आता पुढे. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही मुंबई, ठीक आहे, सी पी मुंबईला बघू शकता पंचवीस हजार प्लस उमेदवारांचे फॉर्म आलेले आहेत. अमरावती ग्रामीणला बघू शकता बारा हजार प्लस उमेदवारांचे फॉर्म आहेत. नाशिक सिटी तीन हजार प्लस, संभाजीनगर चौदा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव प्लस, मुंबई कारागृह छत्तीस हजार प्लस, सिटी अकोला नऊ हजार प्लस, चंद्रपूर सिटी दहा हजार प्लस, ठीक आहे. तर सी पी मुंबई महिला बघू शकता दोन हजार प्लस, एस पी वाशिम त्रेपन्न प्लस त्रेपन्न हजार plus, S R P F Nagpur बघू शकता नऊ हजार plus, S R P F Jalna बघू शकता आठ हजार प्लस, सी पी नाशिक अठराशे प्लस, नागपूर कारागृह बघू शकता मित्रांनो पंधरा हजार प्लस, सी पी नागपूर सहा हजार प्लस, नागपूर व कारागृह महिला बघू शकता इथं, ठीक आहे, एक्केचाळीसशे plus, S R P F Pune गट नंबर दोन सात हजार तीनशे ऐंशी प्लस. तर मित्रांनो एस पी नंदुरबार इथं बघू शकता साडेचार हजार plus, S R P F दोन बघू शकता सहा हजार plus, S P Yavatmal driver बघू शकता दोन हजार प्लस, संभाजीनगर कारागृह बघू शकता चोवीस हजार प्लस, नागपूर सिटी बघू शकता चौदा हजार पाचशे एकोणनव्वद प्लस आणि एस पी मुंबई बघू शकता ड्रायव्हर बावीस हजार प्लस. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर बघा आताची ही सर्वात मोठी लेटेस्ट माहिती आहे नवीन फॉर्म आलेल्यानुसार. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो तुम्ही, त्यामुळे आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.